Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. पंढरीत भाविकांचा महापूर, रेकॉर्ड ब्रेक गर्दी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अवघे गर्जे पंढरपूर, चालला नामाचा गजर. या संत वचनाप्रमाणे आज पंढरीत भाविकांचा महापूर आल्याचं दृश्य दिसतंय. चंद्रभागा वाळवंट, 65 एकर परिसर, नामदेव पायरी तसंच विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी लागलेली भली मोठी रांग असंच सर्वच ठिकाणी दृश्य आहे. सुमारे 12 लाखांच्या वर भाविक पंढरीत दाखल झाले आहेत असा अंदाज आहे. उद्या पहाटे शासकीय महापूजा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सायंकाळी पंढरीत दाखल झालेत. अनेक व्हीआयपी देखील पंढरीत आले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं ही वारी यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी जोरदार यंत्रणा कामाला लावली आहे. तर पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी खूप मोठा पोलीस बंदोबस्त ठेवलाय. त्यामुळे पंढरी नगरी आज भाविकांच्या महापुरात न्हावून निघाली आहे. वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर म्हणाल्या, दररोज खोट्या बातम्या प्रसिद्ध करून माझी बदनामी सुरू आहे. पंढरीत एसटी महामंडळाच्या 11 हेक्टर जागेवर भव्य आणि दिव्य असे चंद्रभागा यात्रा बसस्थानक उभारलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार लोकार्पण.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
पंढरीतील तुळशी वृंदावनाचं उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार लोकार्पण. पंढरीत उभारलं जाणार राज्यातील पहिलं मराठा भवन, 5 कोटी रुपयांचा खर्च. उद्या मुख्यमंत्री करणार भूमिपूजन. वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांचं वाशिममधील ट्रेनिंग थांबवलं. आता 23 जुलैपूर्वी मसुरीच्या अकॅडमीमध्ये हजर राहण्याचा आदेश.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर अपघातात मृत्यू पावलेल्या 5 भाविकांना शासन देणार प्रत्येकी 5 लाखांचा मदत निधी, मुख्यमंत्र्यांची घोषणा.
हिट अँड रन प्रकरणातील आरोपी मिहीर शहा याला न्यायालयानं मंगळवारी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी आरक्षण बचाव यात्रा काढणार. शाहू महाराजांनी विशाळगडावर जाऊन परिस्थितीचा घेतला आढावा, मशिदीत केली पाहणी, छत्रपतींना पाहताच स्थानिक महिलांनी टाहो फोडला. मला बारामती कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदावरून कोणीही काढू शकत नाही, युगेंद्र पवार यांचा अजितदादांना उद्देशून टोला.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
Maharashtra सरकारनं घोषणा केलेल्या तीर्थदर्शन योजनेद्वारे 60 वर्षांपुढील नागरिकांना देशभरातील 139 तीर्थस्थळं मोफत फिरण्याची संधी. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना दिलासा, 33 कोटी वृक्ष लागवड प्रकरणात चौकशीसाठी समितीकडून मिळाली क्लीन चिट. VIP पक्षाचे प्रमुख मुकेश सहानींच्या वडिलांची धारदार शस्त्रानं हत्या, बिहारमध्ये खळबळ. वादग्रस्त IAS पूजा खेडकर यांना जन्मठेपेची शिक्षा व्हायला पाहिजे, आमदार बच्चू कडू यांची मागणी. गरोदर महिलांना मिळणार महिन्याला 6,000 रुपये, महिला सक्षमीकरणाला आणखी बळ देण्यासाठी केंद्र सरकारची अभिनव योजना.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Ghatkopar hoarding दुर्घटना प्रकरणात 2 IPS अधिकारी न्यायालयात आमनेसामने, 300 पानांच्या आरोपपत्रात 102 जणांचे जबाब. आता झोमॅटो स्विगीवरून खाद्यपदार्थ मागवणं महागणार, चार्जेसमध्ये तब्बल 20% वाढ. अंमली पदार्थ प्रकरणी अभिनेत्री रकुलप्रीत सिंगचा भाऊ अमनप्रीत सिंग अटकेत, कोकेनचं सेवन केल्याचं निष्पन्न.
अदानी उद्योग समूहाला मोठा दिलासा. हिंडनबर्ग प्रकरणी पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.